नमस्कार मैत्रिणींनो, मी सुधाताई, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज माझ्याकडे एक ब्लाऊज आलेला आहे काटापदराच्या साडीवरचा आणि तो लग्नासाठी आलेला आहे आणि त्या ताईंना नॉर्मल अशी डिझाईन पाहिजे, तर ते मी आज डिझाईन तुम्हाला सांगणार आहे. आणि आताच्या ब्लाऊजमध्ये म्हणजे साडीमध्ये जो ब्लाऊज पीस निघतो त्यामध्ये फक्त एकीकडल्या साईडला काट निघालेला आहे आणि तो काट म्हणजे आस्तीनला गेलेला आहे बाह्याला आणि एवढा एक छोटासा तुकडा उरलेला आहे आणि या तुकड्यापासून आपल्याला नॉर्मल डिझाईन बनवायचं आहे. तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आपण मापे घ्यायला सुरुवात करूया. अगोदर आपल्याला ब्लाऊजची रुंदी बघायचं आहे. तर इथे रुंदी आहे 9.5 आणि उंची आहे 14, म्हणजे एक लाईन कमी 3.75. हे 13 इंच पूर्ण उंची आहे, शिवून 13 आहे, मी 14 ठेवले. इथे गळा आहे 2.25 आणि शोल्डर घेते मी फक्त 5 इंच. हा छोट्याच मापाचा ब्लाऊज आहे. आणि इथे मोंडा ठेवले 6 इंच आणि मोंड्याला 1.5 इंचावर गोलाकार देऊन घेतले. आता इथे आपल्याला गळ्याची उंची बघायचं आहे, तर इथे गळ्याची उंची आहे 8 इंच आणि आपल्याला 2 इंचाचा पॅच तयार करायचा आहे. आता आपल्याला इथे पट्टीने रेषा ओढून घ्यायचा आहे. हे तयार 8 इंच करायचं आहे आणि 2 इंच आपल्याला डिझाईनसाठी वाढून घेतली मी. ही छोटीशी नॉर्मल डिझाईन आहे. आणि इथे गळा आपल्याला गोलच करायचा आहे, थोडासा वाढून. आणि इथे आपल्याला थोडंसं गळा खालूनच घ्यावा लागेल आकार. हे तयार करायचं आहे, हे शिवून एवढा तयार करायचा आहे. आणि हे पॅचसाठी आणि हा पॅच करायचा आहे. तर मेन कपडा वेगळं करून ठेवायचं आणि हा पॅच आणि यावर ठेवून आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
आपल्याला इथे काही कॅनव्हास पेपर वापरायची गरज नाही. आणि हा नवीन शिकणाऱ्याकरता व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की जे ताई नवीन शिकत आहेत त्यांना हा व्हिडिओ खूप सोपा आहे. म्हणजे छोट्या छोट्या नॉर्मल जर डिझाईन तुम्हाला बनवायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. यावरच आपल्याला आखून घ्यायचा आहे बरोबर ठेवून. आणि हे नंतर आपल्याला अस्तरवर टाकून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला मेन कपड्यावर टाकून घेऊन शिलाई करून घ्यायचं आहे. उलट्या सोयसा पण आपल्याला बरोबर निरीक्षण करून बघून घ्यायचं आहे, कारण की एक एक कपडा उलटा सोयसा असतो, त्यामुळे तुम्ही पण शिवते वेळेस कपडा बरोबर उलटा सोयसा बघून घ्या, निरीक्षण करून घ्या, म्हणजे लक्षात येईल. नाही तर आपल्याला नंतर उकलत बसावं लागतं उलटी बाजू जर वरून आली तर. त्यामुळे अगोदर तुम्ही ब्लाऊजला जर डिझाईन असेल तर बरोबर निरीक्षण करून घ्या. आता आपण इथे टाचपिना लावून घेऊ. आता इथे नेहमीप्रमाणे मी गळ्याला शिलाई करून घेतली आणि जो गळ्याच्या आतमधला कपडा आहे ते आपल्याला आता बरोबर कट करून घ्यायचा आहे. आता इथे आपण टाचपिना वेगळं करून ठेवू. आता इथे गळ्याच्या आतमधला कपडा आपला कट करून झालेला आहे आणि इथे थोडेसे कट्स मारून घेऊ दूर दूर, म्हणजे आपल्या गळ्याचा गोल आकार छान येईल. त्यामुळे कट्स मारायचं महत्त्वाचं आहे. आणि यावर आपल्याला एक दाबटीप द्यायचा आहे.
आता इथे गोल गळ्याला आपला दाबटीप देऊन झालेला आहे आणि त्यावर आपल्याला एक शिलाई करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला गळा व्यवस्थित बसतो छान. बरोबर आपली जे गळ्याची गोलाई आहे तशा पद्धतीने शिलाई करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं गोल गळ्याला शिलाई करून झालेला आहे. आता आपल्याला बाजूने शिलाई करायचं आहे. आकार छान आला गळ्याचा गोल. बाजूने शिलाई करते वेळेस आपल्याला 5 नंबरवर शिलाई करायचं आहे. आता इथे बाजूचा कपडा व्यवस्थितपणे कट करून झालेला आहे. आता आपल्याला मारायचे आहेत पाठीचे टक्स म्हणजे कमरेचे टक्स. कमरेचे टक्स मारते वेळेस आपल्याला शोल्डरपासून मध्ये काढून 4 इंच अंतराचा टक्स मारायचा आहे.
या बाजूने पण तशा पद्धतीने टक्स मारून घ्यायचं आहे. आणि आता कमरपट्टी लावून घ्यायचं आहे. कमरपट्टी लावते वेळेस आपल्याला एकीकडली बाजू अगोदर शिलाई करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने पाव इंच अंतर ठेवून आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला एक दाबटीप द्यायचा आहे, कारण की दाबटीप दिल्यावर आपली पट्टी व्यवस्थित बसते, त्यामुळे दाबटीप देऊन घ्यायचं आहे त्यावर. आणि परत आपल्याला अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला 5 नंबरची शिलाई करायची आहे, कारण की इथे आपली येत्या हात शिलाई, त्यामुळे. आता इथे पूर्ण आपला पाठीचा भाग शिवून तयार झालेला आहे. आता आपल्याला बनवायचं आहे पॅच छोट्याशा तुकड्यापासून. आपल्याला इथे अस्तर घ्यायचं आहे आणि हा मेन कपडा त्यावर अशा पद्धतीने अंथरून घ्यायचा आहे. यावर आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत, कारण की या छोट्या डिझाईनचा आकार छान येतो म्हणून आपल्याला इथे कट्स मारून घ्यायचे आहेत. आणि इथे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे.
आणि इथे पलटी केल्यावर आपल्याला खाली अस्तरचाच गोट बनवायचा आहे, कारण की हा अस्तरचा कपडा दिसतो, तोच आपल्याला असं गोटप्रमाणे शिवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला गोट लावायची किंवा लेस लावायची गरज नाही, त्यामुळे थोडासा अस्तरचा कपडा बाहेर ओढून घ्यायचा, म्हणजे आपला गोटाचा आकार येतो. बघा अशा पद्धतीने. आणि परत एक शिलाई करून घ्यायचं, थोडंसं कट करून बरोबर करून घ्यायचं. आणि इथे मी काही पायपिंग लावले नाही, हो का अस्तरच्या कपड्याचीच पायपिंग एकदम छान दिसत आहे. अस्तरचा कपडा थोडासा समोर घेऊन शिलाई करून घ्यायचं. आता इथे ही जी डिझाईन निघालेली आहे त्याबरोबर आपल्याला आखून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला एवढा छोटा तुकडा पण उरला तर वाया जात नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही डिझाईन छोटी केलं तर. अगोदर आपल्याला इथे मध्य काढायचं आहे, म्हणजे आपला पॅच बरोबर लावता येतो. अगोदर आपण मध्य काढून घेऊ, म्हणजे पॅच खालीवरी बसणार नाही, त्यामुळे इथे आपल्याला मध्य काढून घ्यायचं आहे खून करून. आणि या मध्याच्या बरोबर पॅच ठेवायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला टाचपिना लावून घ्यायचे आहे, बरोबर करून हाताने इथे आपल्याला टाचपिना लावून घ्यायचे आहे. आणि दोन्हीकडली बाजू सेम आले का बघून घ्यायचं आहे. आता इथे आपलं टाचपिना लावून झालेला आहे, तर आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे यावर. आणि इथे आपल्याला ही टाचपिन काढून घ्यायचं आहे.
आता इथे छानपैकी आपला पॅच लावून झालेला आहे आणि त्या आतमधला पण कपडा आपण कट करून टाकू, म्हणजे जास्तीचा ठेवलेला होता तो. आता इथे आपल्याला छानपैकी लेस लावून घ्यायचा आहे. तर इथे मी गोल्डन कलरची लेस लावत आहे, म्हणून मी इथे गोल्डन कलरचा दोरा लावून घेत आहे, कारण की जर गुलाबीच कलरचा दोरा ठेवलो तर आपल्या लेसवर दोरा उमटून दिसतो, त्यामुळे आपल्याला इथे गोल्डन कलरची लेस लावून रील लावून घ्यायचं आहे. आता इथे मी अशा कलरची लेस लावत आहे, बाजूने म्हणजे ब्लाऊजच्याच कलरची डिझाईन आहे, त्यामुळे मी इथे आणि लेसवर आपल्याला एक डबल शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे छान अशी नॉर्मल डिझाईन तयार झालेली आहे. म्हणजे ज्या बायकांना जास्त डिझाईन मोठी आवडत नसेल तर त्यांच्यासाठी शिवलेला हा ब्लाऊज आहे. आणि मी इथे नॉट पण लावलेले नाही, कारण की त्या ताईंना नॉट पण आवडणार, त्यामुळे मी इथे अशी छोटीशी नॉर्मल डिझाईन केली आहे. आणि जर तुम्हाला त्यावर जर पॅच लावून घ्यायचं असेल तर पॅच पण लावू शकता. तर ही माझी डिझाईन कशी वाटली ते जरूर मला कमेंटमध्ये कळवा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.